मन मोठं पाहिजे. तुमचा साथीदार मोठ्या मनाचा आहे का ही कहाणी ऐकल्यावर कमेंट करून अवश्य सांगावे. सलाईन लावलेल्या आईजवळ लग्नानंतर 10 वर्षांनी रसिका निवांत बसली होती. आई सोबत नेहमी मुलगी म्हणून गप्पा मारणारी ती आज वेगळ्या भूमिकेतून गप्पा मारत होती. आई, मला आठवतं तू बऱ्याच वेळा बाबांवरून कुरकुर करायचीस. एवढं आयुष्यभर मी यांना साथ दिली, पण कधी शब्दाने कौतुक नाही यांना. तू चिडून बडबड करायचीस त्यांच्या माघारी. मी लगेच उफळायचे तुझ्यावर, काय ग? नाही तर नाही, काय बोलूनच दाखवलं पाहिजे का? तू म्हणायची तुला नाही कळणार बाई, ज्याच्यासाठी रक्ताची नाती सोडून आलो, संसाराची होता होईल तेवढी जबाबदारी पेलून धरतोय, जमेल तेवढी साथ देतोय, त्याच माणसाला कौतुक नसेल तर सगळं करणं मातीमोल वाटतं. मी मग माझ्या बाबाची कड घेऊन वाद घालायचे, शेवटी तूच माघार घ्यायची. खरंतर शिक्षण नसताना तू केलेलं मशीन काम कुठंतरी संसाराचा भार पेलतच होतं. धुणी भांडी घरीच करत होतीस, मग तेही पैसे वाचत होते. पण बाबा मात्र अहंकाराने सतत म्हणायचे मीच ओढतो संसाराचा गाडा, मी रक्त जाळतो 8-8 तास म्हणून चाललं आहे. बाबांच्या धाकाने तू त्यांच्या पुढे बोलत नव्हतीस, पण मग त्यांच्या पाठीमागे चालायची तुझी कुरकुर. पण आई, आज जेव्हा मी एका माणसाची अर्धांगिनी आहे ना, तेव्हा कळतंय ग. नवऱ्याने मनापासून आपलं कौतुक केलं नाही की काय दुःख होतं. अगं, आम्ही तर 8 तास बाहेर नोकऱ्या करून घर पेलत. घाईत केलेली भाजी, नाश्ता छान झाला, हे ऐकायलाही कान तरसतात. आता वाटतं तू किती बरोबर होतीस. नवऱ्याने आणलेल्या महागाच्या साडीपेक्षाही त्याने केलेल्या कौतुकाने किती सुखावतो ना आपण भेट. पण फार क्वचित असतात ग असे लोक संसारात जोडीदाराचे योगदान जाणणारे. पण सोबत जगताना एकमेकांच्या सहकार्याची जाणीव, त्याने केलेल्या कामाचं कौतुक जगण्याचं खरं बळ देत ग. मग तो संसार प्रेमाचा वाटतो, नाहीतर नुसत्या कुरघोडी. आईने सगळं ऐकून घेतलं, म्हणाली, चला आईच मन कळलं तरी. का आई बडबड करायची, पण तुझे बाबा गेले तरी कधी नाही म्हटले ग, मी साथ दिली म्हणून. पण असो, एक मात्र खरं ग, संसारात जोडीदारच कौतुक करायला मन मोठं असावं लागतं बरं. मग तो नवरा असो की बायको. तू खूप केलं आपल्या संसारासाठी, एवढं म्हटलं तरी खूप धन्य झाल्यासारखं वाटतं संसारात. कारण या सलाईनच्या बाटलीसारखं आयुष्यही संपूनच जातं ना. ते संपण्याच्या आत हे सुचावं आणि देवाने खरं तर त्यासाठी मन मोठं द्यावं ग सगळ्यांना. कारण कौतुकात सलाईन मिळालं की कदाचित आयुष्यात असं औषधी सलाईन लावण्याची वेळ फार कमी येत असेल नाही का? या वाक्यावर तिला हसूही आलं आणि तिचे डोळे पाणावल्याचंही जाणवलं.